आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. केंद्र शासनाच्या फ्लॅगशिप योजनांपासून वंचित लक्षित गटातील लाभार्थ्यांना योजनांचा लाभ देण्यासोबतच योजनांची जनजागृती करण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेदरम्यान जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचवा असं पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात केंद्र शासनाकडून प्राप्त दहा जनजागृती रथांना हिरवी झेंडी दाखवून पालकमंत्र्यांनी विकसित भारत संकल्प यात्रेचा शुभारंभ केला. यवतमाळ जिल्ह्यात नवीन तुती लागवड आणि रेशीम संगोपन करून कोष उत्पादन करणं आणि नवीन नाव नोंदणीसाठी महारेशीम अभियान सुरू करण्यात आलं. जिल्हा रेशीम कार्यालयाअंतर्गत रेशीम विभाग, जिल्हा परिषद आणि कृषी विभाग यांच्या समन्वयानं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना तसंच केंद्र पुरस्कृत सिल्क समग्र दोन योजनेअंतर्गत या अभियानाचं आयोजन करण्यात आलं. पालकमंत्री संजय राठोड यांनी हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला प्रारंभ केला. यवतमाळ जिल्ह्यात अवकाळी पावसानं शेती पिकांना फटका बसला. कापूस, तूर, भाजीपाला पिकं आणि फळबागांचं पावसामुळे प्रचंड नुकसान झालं. रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी पेरलेला हरभरा देखील जळाला. यामुळे दुबार पेरणी शेतकऱ्यांना करावी लागत आहे. तसंच तुरीचा फुलोरा गळल्यानं उत्पन्नात घट येण्याची भीती आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून विविध विभागांना निधी दिला जातो. हा निधी सर्व विभागांनी कालमर्यादेत खर्च करणं आवश्यक आहे. निधी वेळेत खर्च न झाल्यानं परत गेल्यास संबंधित विभागांना जबाबदार धरण्यात येईल. योजनेतून विकास कामं करताना ती गुणवत्तापूर्वकच झाली पाहिजेत याची विशेष खबरदारी विभागांनी घ्यावी अशा सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी केल्या. नियोजन भवन इथं पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची सभा पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेच्या तीनशे त्र्याण्णव कोटी रुपयांच्या आराखड्याला बैठकीत मंजुरी देण्यात आली. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षातील अपूर्ण कामांचा पालकमंत्र्यांनी आढावा घेतला. प्रस्तावित निम्न पैनगंगा धरणाला विरोध दर्शवत विदर्भ मराठवाड्यातील पन्नास गावांमधील हजारो ग्रामस्थांनी पैनगंगा नदीपात्रात उतरून जलसमाधी आंदोलन केलं. सोबतच धरणविरोधी संघर्ष समितीनं साखळी उपोषण केलं. विदर्भातील चोवीस आणि मराठवाड्यातील सव्वीस गावात हे आंदोलन झालं. यवतमाळच्या सावळी सदोबा, दातोडी, थड, वरुड, झापरवाडी, गुढा, उमरी, कापेश्वर, कवठा, चिमटा, खडका, आयता, कर, मुकिंदपूर, राणी धानोरा, साकूर, कवठा बाजार, बिलायता या गावातील ग्रामस्थ सहकुटुंब आंदोलनात सहभागी झाले. पैनगंगा प्रकल्पासाठी इंचभरही जमीन देणार नसल्याचा निर्धार धरणविरोधी संघर्ष समितीनं केला आहे. यवतमाळच्या पुसद तालुक्यातल्या गहुली ह्या माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जन्मगावातून त्यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करून बंजारा बांधवांनी टांढो लदेणी यात्रा प्रारंभ केली. पाच डिसेंबर रोजी बंजारा समाजाचा दैवत वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. हा दिवस बंजारा समाज स्वाभिमान गौरव दिन म्हणून पाळतो. टांढो लदेणी यात्रा महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश इथून दिल्लीत पोहोचणार आहे. आज रामलीला मैदानावर महाअधिवेशन होणार असून बावीस राज्यांतील बंजारा समाज त्यात सहभागी होऊन बंजारा समाजाच्या महान संस्कृतीचं दर्शन घडवणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकात्मिक आदिवासी विकास पांढरकवडा प्रकल्पांतर्गत कार्यरत शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळा प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस संपन्न झाल्या. शासकीय आश्रमशाळा चिचघाट इथं या स्पर्धा पार पडल्या. यावेळी अमरावती विभाग आदिवासी अप्पर आयुक्त सुरेश वानखेडे अध्यक्षस्थानी होते. पांढरकवडा प्रकल्पाच्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी याशनी नागराजन यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा शासकीय आणि अठ्ठावीस अनुदानित आश्रमशाळांमध्ये यापूर्वी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना पुढील संधी मिळावी यासाठी प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धांमध्ये तेराशे विद्यार्थ्यांचा सहभाग होता. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळांतर्गत अडाण मध्यम प्रकल्पांतर्गत मुख्य कालवा आणि वितरण प्रणालीच्या दुरुस्तीसाठी एकशे ब्याऐंशी कोटी एक लाख एकोणपन्नास हजार सहाशे त्र्याण्णव रुपये खर्चाच्या प्रस्तावाला राज्य शासनाकडून सुधारित प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.